नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे महान येथील काटेपूर्णा धरणाच्या जलसाठ्यात झपाट्याने वाढ झाल्याने 18 ऑगस्ट रोजी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले. धरणाच्या सुरक्षेच्या दृष्टीने 16 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 2 दरवाजे उघडून 85 घनमीटर प्रति सेकंदाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. त्यानंतर 17 व 18 ऑगस्टला मालेगाव परिसरात व धरण पाणलोट क्षेत्रात पुन्हा मुसळधार पाऊस झाल्याने 18 ऑगस्ट रोजी सकाळी 8:30 वाजता आणखी 6 दरवाजे उघडण्यात आले. मात्र दुपारी 3:30ला जलसाठ्यात प्रचंड वाढ झाल्याने उर्वरित 4ही दरवाजे उघडावे लागले. सध्या सर्व 10 दरवाजे 2 फुटांनी उघडे असून 480 घनमीटर प्रतिसेकंद म्हणजे 16,951 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परिस्थितीनुसार विसर्गात वाढ व घट करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा शासनाने केला आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी बार्शी टाकळी प्रतिनिधी अब्दुल रफी.
आज काटेपूर्णा प्रकल्पाचे 6 गेट 60 सेंटीमीटरनं सुरू असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसाची स्थिती पाहून गेट कमी किंवा जास्त करण्यात येतील. याबाबत नदीकाठच्या लोकांना या चॅनलच्या माध्यमातून सतर्क राहण्याचे मी आवाहन करतो. पूर नियंत्रणाच्या बाबतीत वेळोवेळी आपल्याला तसे कळवण्यातच येईल.